आज आपली जी महाराष्ट्राची लोकधारा आहे, पारंपरिक जे काही आपण जे पाहतो लोककलाकार, त्यामधील ही लोककला असणारे आपले पोतराज काका आज आपल्या शाळेमध्ये आलेत पहा. आणि ते आता तुमच्यासाठी एक छान त्यांचं गीत म्हणून दाखवणार आहेत. ऐकायचे सगळ्यांना? पहा, आता त्यांचं गीत ऐकूयात आणि त्यांना छान टाळ्या देऊयात.
बाई चांद्याला गजाया कला कवचा मेंढ्याला, आई माझ्या दुर्पतीला पाडवा घेऊन निघावा. आई माझ्या दुर्पतीला पाडवा घेऊन निघावा. आई पाडव्याच्या दिवशी कापूर लाईते झेंड्याला, आई माझ्या दुर्पताची जत्रा निघाली चांद्याला. आई माझ्या दुर्पताची जत्रा निघाली चांद्याला. बाई चांद्याच्या वाटाने खडरुत ते पायाला, आई माझ्या दुर्पत्याच जाते शेतो पायाला. आई माझ्या दुर्पताच जाते शेतो पायाला. आई चांद्याच्या वाटत तान लागली बाळाला, आई माझ्या दुर्पताने झर सोडिले माळाला. आई माझ्या दुर्पताने झर सोडिले माळाला.
पहा, आपल्या विनंतीला मान देऊन ते आपल्या शाळेत आले तुमच्यासाठी. तुम्ही सारखं त्यांच्याकडे बघत होता बघा बाहेर, आमचे मुलं तुम्हाला बघत होते ना, त्याच्यामुळे चला म्हटलं आता आपले बाबा दिसते आणि बाबांसोबत आलेल्या देवबाप्पाला सुद्धा आपले देवबाप्पाच म्हणूयात आपण त्यांना, लोक कलाकार आहेत हे जुने. आमच्या लहानपणी खूप आम्ही तुम्हाला बघायचो आणि मग चला आमच्या मुलांनाही तुमची एक माहिती व्हावी असं वाटलं आणि तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन शाळेत आलात, मुलांसाठी एक गीत म्हटलात, खूप आनंद वाटला. थांबा दोन मिनिट.